एक ज्वलंत प्रश्न असणारा पण न दिसणारा याच्यावर काव्य सादर करतोय. काव्य शीर्षक पूर्वी, बाप हा बाप असतो, घरासाठी कर्माचं माप असतो. बाप हा बाप असतो, घरासाठी कर्माचं माप असतो. पण काही घरात बाप एक ताप असतो, पण काही घरात बाप एक ताप असतो. मुलींवर ज्वलंत असणारी ही माझी कविता कदाचित रुचणार नाही, पण हा प्रश्न बऱ्याच ठिकाणी आज दिसतोय. काव्याचं शीर्षक आहे, सांगा ना पप्पा माझं कुठं चुकलं, सांगा ना पप्पा माझं कुठं चुकलं, सांगा ना पप्पा माझं काय चुकलं. शरीराचं भावनेशी नातं आहे ना आपलं, शरीराचं श्वासाशी असणारं नातं आहे ना आपलं. सांगा ना पप्पा माझं काय चुकलं, शरीराचं श्वासाशी नातं आहे ना आपलं. तुमच्या शब्दाबाहेर मी कधीच नाही गेली, तुमच्या शब्दाबाहेर मी कधीच नाही गेली. लहानाची मोठी जरी आज आहे झाली, माझं अस्तित्व माझं अस्तित्व तुमच्यातच राहिलं. सांगा ना पप्पा माझं काय चुकलं, शरीराचं श्वासाशी असणारं नातं आहे ना आपलं, शरीराचं श्वासाशी असणारं नातं आहे ना आपलं. घराचा उंबरठा तुमच्या मतानेच मी ओलांडला, घराचा उंबरठा तुमच्या मतानेच मी ओलांडला. शब्द तुमचा या लेकीनं कधीच नाही मोडला. घराचा उंबरठा तुमच्या मतानेच या ओलांडला, शब्द तुमचा या लेकीनं कधीच नाही मोडला. तुमचं सारं मला नेहमीच पटलं, तुमचं सारं मला नेहमीच पटलं. सांगा ना पप्पा माझं काय चुकलं, शरीराचं श्वासाशी असणारं नातं आहे ना आपलं, शरीराचं श्वासाशी असणारं नातं आहे ना आपलं. तुमचा सहवास वाटे मला मित्र सारखा हवा, तुमचा सहवास वाटे मला मित्र सारखा हवा, आपुलकीचा तो काळजीचा ठेवा. तुमचा सहवास वाटे मला मित्र सारखा हवा, आपुलकीचा तो काळजाचा ठेवा. हे कधीच न तुम्हाला कळलं, सांगा ना पप्पा माझं काय चुकलं. शरीराचं श्वासाशी नातं आहे ना आपलं, शरीराचं श्वासाशी असणारं नातं आहे ना आपलं. तुम्ही माझे दैवत, तुम्ही माझे आदर्श सदा, तुम्ही माझे दैवत, तुम्ही माझे आदर्श सदा. तुमच्या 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 दैवी हाताचा स्पर्श एकदा, तुमचा दैवी हाताचा स्पर्श लाभू द्या ना एकदा. डोळ्यात माझ्या तुम्ही कधीच नाही बघितलं, सांगा ना पप्पा माझं काय चुकलं. शरीराचं श्वासाशी नसणार नातं आहे ना आपलं.
करारी तुमचा चेहरा, स्वभाव तुमचा कणखर. करारी तुमचा चेहरा, स्वभाव तुमचा कणखर. छातीत धडकी भरते घरात ऐकून तुमची चाहूल. छातीत धडकी भरते घरात ऐकून तुमची चाहूल. सांगा ना पप्पा, सांगा ना पप्पा, माझं काय चुकलं? शरीराचं श्वासाशी असणारं नातं आहे ना आपलं. मायेलाही तुमच्या दरारा आजही, मायेलाही तुमचा दरारा आजही घाम पडतो. माझ्यासाठी तिचा जीव तीड तीड तुटतो. मायेलाही तुमचा दरारा आजही घाम पडतो. माझ्यासाठी तिचा जीव तीड तीड तुटतो. वारशात मला तेच मिळालं, वारशात मला तेच मिळालं. सांगा ना पप्पा, माझं काय चुकलं? शरीराचं श्वासाशी असणारं नातं आहे ना आपलं. तुम्ही झाड तर मी फळ झाले, तुम्ही झाड तर मी फळ झाले. बोलीने तुमच्या नेहमीच, बोलीने तुमच्या नेहमीच माझ्या डोळ्यात पाणी आलं. सगळं कसं मनात जखमांचं आहे, सगळं कसं मनात जखमांचं होऊन आहे साठलं. सांगा ना पप्पा, माझं काय चुकलं? विश्वासाच्या वेलीला शंकेची कीड का जोपासली? विश्वासाच्या वेलीला शंकेची कीड का जोपासली? एकच तर आहे ना रक्त आपलं, एकच तर आहे ना रक्त आपलं. सांगा ना पप्पा, माझं काय चुकलं? तरण्या वयात सावलीलाही माझ्या कोणी शिवलं नाही, तरण्या वयात सावलीलाही माझ्या कोणी न शिवलं. कुणी कसं क- तुमचं कान कसं भरलं, कुणी कसं तुमचं कान भरलं? खंबीरपणे तुम्ही का नाही उभं राहिलं? सांगा ना पप्पा, माझं काय चुकलं? घराच्या भिंती खिडक्या वाटे रोज जेल, घराच्या भिंती खिडक्या वाटे जो रोज जेल. तुमचं वागणं अबोल, मला चढतंय रात्र जागून नयन पाजरलं, रात्र जागून नयन पाजरलं. सांगा ना पप्पा, सांगा ना पप्पा, माझं काय चुकलं? सांगा ना पप्पा, माझं काय चुकलं? मनातले भाव मारून मी बापा जगली, मनातले भाव मारून मी बापा जगली. मान तुमची ताटच ठेवली, बोचण्या नजरांनी सौंदर्याला छळलं. सांगा ना पप्पा, माझं काय चुकलं? साधी राहते मी साधं घाबरत बोलते, साधी राहते मी साधं घाबरत बोलते. सहन करून सगळं सशासारखी जगते. साधी राहते मी साधं घाबरून बोलते, सहन करून सगळं सशासारखी जगते. जोरात कुणी बोललं की नयन माझं भरलं. सांगा ना पप्पा, काय माझं चुकलं? सांगा ना पप्पा, काय माझं चुकलं? सरस्वतीच्या सेवेत माझे दिवस लायब्ररीत गेली, सरस्वतीच्या सेवेत माझे दिवस लायब्ररीत गेली. पुस्तकांनी मला संवेदना, माणुसकी, दया शिकवली. लक्षात तुमच्या पुरुष पुरुषी वर्चस्वानं मान्य नाही केलं, लक्षात घेऊन तुमच्या पुरुषी पुरुषी वर्चस्वानं मान्य नाही केलं. सांगा ना पप्पा, काय माझं चुकलं? सांगा ना पप्पा, काय माझं चुकलं? यशाच्या जवळ असताना मी बोल्यावर तुम्ही चढवलं, यशाच्या जवळ असताना तुम्ही बोल्यावर मला चढवलं. स्वप्न आणि शिक्षणाचं मातीमोल केलं, स्वप्न आणि शिक्षणाचं मातीमोल केलं. मनात माझ्या कधीच का ढुंकून नाही पाहिलं, मनात माझ्या तुम्ही का ढुंकून नाही पाहिलं. सांगा ना पप्पा काय माझं चुकलं. शरीराचं श्वासाशी असणार नातं आहे ना आपलं, शरीराचं श्वासाशी असणार नातं आहे ना आपलं.